तर मी IMC पहिल्यापासून तर करतच होतो, पण IMC करता करता माझ्यापासून आलं की आईचं पूर्ण लिव्हर खराब झालं. तर ते आमच्या ग्रेट गुरु कावेरी मॅडम यांच्या माध्यमातून एकदम रिकवर झाली आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे फिट अँड फाईन. त्यांना एकदम पोटावर सूज यायची, पोट फुगायचं आणि त्यांना कसलंही जेवण जात नव्हतं. एक 7, 8, 10, 15 दिवस कसले ICU मध्ये 7-8 दिवस ना, जसं पेशंट आलं तसं ICU मध्ये टाकलं होतं, पण पूर्णपणे कोमात गेल्यासारखं पेशंट काहीच खात नव्हतं, का फक्त इंजेक्शन सलाईन होते.
आयसीयू मध्ये किती दिवस होते?
पण डॉक्टरनी एकदम सिरियस मध्ये पेशंट सांगितलं होतं की एकदम सिरियस आहे म्हणून.
डॉक्टरनी काय सांगितलं?
तर एकदम चांगल्या प्रकारे एक अर्ध्या तासात मी 100% सांगतो, तुम्ही 100% IMCचे प्रोडक्ट वापरा. आणि मी स्वतः घरी सगळे प्रोडक्ट IMC वापरतोय. आणि खरं म्हणजे सांगायचं म्हणजे आतापर्यंत मी एक 3-4 महिन्याच्या अगोदर मी तेल वापरत होतो, आता IMCचं तेल पण पूर्ण प्रोडक्ट IMC वापरतो. 100% तुम्ही IMCचे प्रोडक्ट वापरा, तुम्हाला पैसा नाही आला IMCचे प्रोडक्ट मधून तर पण आरोग्य तुमचं 100% चांगलं राहील, हे मी 100% खात्री देतो. कारण की सगळे फुल टाइम IMC करणार नाहीत, पण 100% तुम्ही प्रोडक्ट वापरा. प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला आरोग्य 100% चांगलं राहील. Good IMC.